मी मुख्याध्यापकांना रिक्वेस्ट केली आहे की आपल्या सर्वांसाठी म्हणजे खास तुमच्यासाठी लघुनाट्य स्पर्धा आयोजित करण्यासाठी.
अ, मॅडम, म्हणजे नाटक का?
हो, नाटक.
अरे
काय?
अ- अहो म्हणजे आत्ताच हा विषय मी नाटकासाठी निवडलाय आणि हाच विषय मी लघुनाट्याला सादर करणार आहे. अरे वाड्यावर या.
मस्त मस्त, बस.
जगावा की मरावा हा एका सवाल आहे. या दुनियेच्या अवखिंड्यावर खरकाट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदात ते फेकून द्यावं या देहाची लखतर त्यात गोंधळलेल्या.
बाळ्या बाळ्या थांब, तू हे सर्व ना नाट्य स्पर्धेमध्ये बोल. हा, आता हे काय शर्ट फाटेल, बस खाली. तर मुलांनो आणि मुलींनो, तुम्ही आपापले ग्रुप तयार करा आणि तुम्हाला जो कोणता विषय घ्यायचा आहे तो विषय निवडा. आणि हो, मुलं आणि मुली दोघांनी एकत्र नाटक केलं तरीही चालेल हा.